नमस्कार, Rani's kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हे गव्हाचं पीठ आहे. यात तुम्ही मैदा पण घेऊ शकता पीठ मळताना. मी फक्त गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठाच्या पोळ्या चांगल्या लुसलुशीत होतात. त्यानंतर ही हरभऱ्याची डाळ आहे, मी अर्धा अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. त्यानंतर हा गूळ अर्धा किलो आहे. त्यानंतर हे आमटीसाठी वाटण घेतलंय मी. हा कांदा भाजून घेतलाय, हे खोबरं, धने, ही हरभऱ्याची डाळ आहे, लसूण, आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर. मी हे सगळं भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. त्यानंतर ही बारीक चिरलेली कोथिंबीर, तूप दोन चमचे, कढीपत्ता, लसणाच्या पाच ते सहा पाकळ्या, मीठ, ही विलायची पावडर आहे, तेल, हे धना पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला. आता आपण डाळ शिजायला घालूयात. मी ही डाळ आता स्वच्छ धुवून घेते दोन ते तीन पाण्याने आणि नंतर कुकरला टाकणार आहोत आपण शिजायला. आपली डाळ थोडी म्हणून मी कुकरला लावते. जास्त डाळ असल्यावर आपल्याला ती पातेल्यात घालावी लागणार आहे आणि डाळ भिजवून ठेवली तर अजून लवकर शिजते. त्यासाठी पोळ्या करायच्या असतील तर डाळ आधीच भिजत ठेवायची. आता आपण न भिजवताच घालतोय. गरम पाणी टाकते डाळीत, म्हणजे अजून पटकन आपली डाळ शिजेल. आता यात मी एक चमचा भर तेल टाकून घेतेय. आता आपण याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण डाळ शिजत घातलेली आहे. डाळ शिजून होईपर्यंत आपण हा मसाला वाटून घेऊयात. आता आपण हे पाणी घालून बारीक वाटण वाटून घेणार आहोत. हे बघा, हे असं एकदम बारीक वाटण वाटून घ्यायचंय. आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पीठ मळून घेऊयात पुरणपोळीसाठी. आपण पीठ मळून घेणार आहोत. मी पीठ घेतलंय, त्यानंतर मी यात मीठ टाकून घेतेय. पुरण पोळी करताना पीठ जेवढं लवकर मळलं जाईल, जेवढं पीठ भिजेल तेवढ्या चांगल्या पोळ्या होतात आणि चपातीपेक्षा आपल्याला पातळ पीठ मळून घ्यायचंय. पीठ चांगलं मळून घ्यायचंय आपल्याला. आता मी याला थोडंसं तेल लावून मळून घेते.
आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे भिजत ठेवायचं आहे आपल्याला. तर हे पुरणपोळीच्या पिठाला काय करायचं, हे असं बोटाने असं दाबून घ्यायचं आणि ह्याच्यात तेल सोडून झाकून ठेवायचे. आता आपलं पुरण शिजून झालेलं आहे. आपण हे पुरणाच्या चाळणीत टाकून घेऊयात. आपल्याला हे डाळीचं पाणी आमटीसाठी लागणार आहे. याशिवाय आपल्याला आम आमटीची चव लागत नाही. मी हे चाळणीवर टाकून घेतले म्हणजे त्यातलं सगळं पाणी निघल. मी एवढी डाळ त्यातनं काढून घेतली आहे. ही डाळ आपण आमटीला वाटून घालणार आहोत. आता आपण पुरण परतून घेऊयात आपलं. तर आपण अर्धा किलो डाळ घेतली होती आणि अर्धा किलो गूळ घेतला होता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त घालू शकता. ज्याला जास्त गोड आवडतं त्याने गुळाचं प्रमाण वाढवूही शकता आणि कमी पण करू शकता. आपल्या महाराष्ट्रात आपण गुळवणीसोबत पोळी खातो, त्यामुळे थोडंसं गोड कमी करतो आपण. काही ठिकाणी आमटीसोबत पोळी खातात किंवा बटाट्याच्या भाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत पण खातात, तेव्हा गोडाचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. आता हा गूळ आपण यात घातलेला आहे डाळीत. आता हा गूळ पूर्णपणे वितळून त्याला पाणी सुटणार आणि मग ते पाणी पूर्ण आटून द्यायचंय आणि पुरण कोरडं होईपत आपल्याला ते परतायचंय, मग त्याच्या पोळ्या फुटत नाहीत. आता यात जे आपण तूप घेतलं होतं दोन चमचे, ते या पुरणात टाकून घेतेय. पुरणात तेल किंवा तूप टाकलं ना की पोळी फुटत नाही. मीठ टाकून घेते मी पुरणात आणि आता हे परतून घ्यायचंय आपल्याला चांगलं. आता आपण ह्यात वेलची घेऊयात. आपलं पुरण परततंय, तर पुरण परतून होईपर्यंत आपण आमटीला फोडणी देऊन घेऊयात. आता मी पातेलं गरत गरम करत ठेवलेले आहे, त्यात मी तेल घेते हे दोन ते तीन चमचे. तेल चांगलं तापून द्यायचंय. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण हा लसूण ठेचून घेणार आहोत. आपल्याला फोडणीसाठी लसूण घालायचा आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे.
आता आपण कढीपत्ता टाकून घेऊयात. लसूण लसूण थोडा लाल झाला की आपण हे वाटलेलं जे वाटण आहे हे त्यात टाकून घेणार आहोत. आता हे वाटण मी यात टाकून घेते. आता आपलं आमटीचं वाटण परतून होतंय तोपर्यंत आपण ही डाळ वाटून घेऊयात. आपण हे डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं, डाळ शिजलेलं, याला कट म्हणतात. ह्याची जी आमटी करतो त्यालाच कटाची आमटी म्हणतात. याच्याशिवाय आमटी चव देत नाही. आता आपला मसाला परतून झालेला आहे. इकडे आपण हे हे जे मसाले घेतले होते, कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि धना पावडर, हे मी यात टाकून घेते. तुम्हाला जेवढं कमी जास्त तिखट आवडतं त्याप्रमाणे तुम्ही ते मसाले घेऊ शकता. आता मी हे थोडंसं परतते एक मिनिटभर. आता मी यात थोडंसं हे कट टाकून घेते, अगदी थोडंसं टाकायचं आहे, एक अर्धी वाटी. आणि हे हलवून घ्यायचंय आणि याला झाकण ठेवायचंय. त्यामुळं काय होतं, आपल्या आमटीला चांगली तरी येणार आहे. हे बघा, आपलं पुरण पण आता होत आलेलं आहे, पण ते अजून आपल्याला परतायला लागणार आहे. ते सारखं हलवत राहायचंय, नाही तर ते खाली लागतं, करपतं खालनं. बघा, आपण पाणी टाक अर्धा अर्धा वाटी पाणी टाकून झाकून ठेवलं होतं. बघा, चांगली मस्त तरी आलेली आहे. आता आपण हे उरलेलं सगळं पाणी टाकून देऊयात यात कटाचं. त्यानंतर आता हे जे आपण डाळ काढली होती ती मी वाटून घेतली आहे, ते पण यात टाकून घेते. आणि आता आपण यात पाणी टाकणार आहोत अजून. आता आपण आपल्या आमटीत पाणी टाकून घेऊयात. हे बघा, तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी तसं तुम्ही त्या आमटीत तेवढं पाणी टाकून घ्या. मी आता अजून थोडंसं पाणी टाकते त्यात, कारण उकळल्यानंतर ना आपली आमटी घटणार आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. आणि आता आपण यात ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. आता आमटीला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, आपलं पुरण आता चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण हे वाटून घेऊयात. हे बघा, आता आपण गरम गरमच पुरण वाटून घेणार आहोत. पटकन वाटलं जातं मग.
हे बघा, आपलं पुरण वाटून झालेलं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटातच पुरण वाटून होतं हे. गरम गरमच वाटायचे आणि डाळ मऊ शिजल्यामुळं एकदम पटकन पुरण वाटून झालेले आहे. आता आपण पोळ्या बनवून घेऊयात. हे बघा, आता आपल्या आमटीला उकळी यायला लागली आहे आणि बघा तरी पण चांगली मस्त आलेली आमटीला. आता आपण हे पीठ एकदा थोडंसं चांगलं मळून घेऊयात आणि मग पोळ्या लाटायला सुरुवात करूयात. आता मी हे पोळपाटावरती पेपर ठेवून घेतलेला आहे. कपडा बांधला तरीही चालतो, म्हणजे पोळी पोळपाटाला चिटकत नाही. आता आपण पोळी बनवून घेऊयात. ही अशी पारी करून घ्यायची पिठाची आणि त्यात पुरण घालायचे, त्यात बसेल एवढं. आणि ह्याचं तोंड बंद करून घ्यायचंय चांगलं व्यवस्थित. आणि पीठ लावून आता आपण पोळी लाटून घेणार आहोत. बघा, हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. अशा पोळीच्या कडा आहेत ना एकदम पातळ लाटून घ्यायच्यात. आपला तवा तापलेला आहे, त्याच्यावरती मी तेल सोडून घेतले आणि आता पोळी टाकून घेऊयात. हे बघा, आपली पोळी आता चांगली मस्त फुगलेली आहे. हे बघा, मस्त पोळी आपली फुगलेली आहे. आता आपण याला मी तेल लावतीये, तुम्ही तूप पण लावू शकता. मंद आचेवरती आपल्याला ही पोळी चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. पोळी दोन्ही बाजूंनी लाटून घेतली ना व्यवस्थित तर पोळी चांगली फुगते, म्हणून दोन्ही बाजूंनी आलटून पलटून पोळी लाटून घ्यायची आहे.